दोन हजार सव्वीस या नवीन वर्षातली ही पहिलीच अंगारकी चतुर्थी आहे आणि ही पौष महिन्यात आली आहे. पौष महिन्यात आपण मकर संक्रांतीचा सण साजरा करतो आणि या सणासाठी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे वाक्य असतं. म्हणूनच आज गणेश चतुर्थी विशेष हे तिळगुळाचं सारण भरून आपण तळणीचे मोदक केलेले आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, पण यामध्ये काही टिप्स मी सांगणार आहे ज्यामुळे आपले हे मोदक छान खुसखुशीत होतील. सारण पण अगदी सुंदर होईल, कारण यामध्ये एक असा इन्ग्रेडियंट घातला आहे ज्यामुळे याची चव अजूनच वाढते. आणि जे आवरण आहे ना ते पण आपण मैद्याचं न करता गव्हाच्या पिठाचं केलेलं आहे. पण हे गव्हाचं पीठ वापरून हे आपले मोदक अजिबात कडक होणार नाही याची गॅरंटी मी देते. म्हणूनच ही रेसिपी तुम्हाला पूर्ण बघावी लागेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली अगदी साधी सोपी गणेश चतुर्थी विशेष तिळगुळाचं सारण असलेले तळणीचे मोदक करूया. हे तळणीचे मोदक करण्यासाठी सगळ्यात आधी आपण याचं आवरण तयार करू. त्यासाठी इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आणि पाव कप मी इथे रवा घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा आहे. रवा घातल्यामुळे आपले हे गव्हाच्या पिठाचे पण जे मोदक आहे ते छान खुसखुशीत होतात, अजिबात कडक होत नाही. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घातलं, अर्धा चमचा, आणि दोन टेबलस्पून यामध्ये तूप घातलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचं Mohan पण घालू शकता. तर मी इथे दोन टेबलस्पून तूप घालून हे तूप छान या पिठाला चोळून घेतलं आहे. तूप घातल्यामुळे आपले जे मोदक आहे ते छान असे खुसखुशीत होतात आणि चवदार लागतात. जर तुमच्याकडे तूप खात नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. त्यानंतर हे छान लावून घेतलं, तूप सगळं या पिठाला चोळून घेतलेलं आहे. आता याला नॉर्मल पाण्याने छान भिजवून घेऊ. तर यामध्ये रवा आहे, रवा चांगला फुलतो, तर जसं आपण चपातीला पीठ मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं. खूप घट्ट ठेवायचं नाही किंवा खूप असं सैल पण मळायचं नाही. जशी आपण चपातीला मळतो अगदी त्या पद्धतीने मळून घेऊ. आणि आता याला झाकून एक पंधरा वीस मिनिटं बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण मोदकाचं सारण तयार करून घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये अर्धा कप तीळ घेतले. हे तीळ स्वच्छ करून घेतलेले आहे आणि आता याला भाजून घेऊ. तर या तिळाचा चटचट आवाज येतपर्यंत छान सतत हलवत हे तीळ भाजून घ्यायचे. तीन चार मिनिटं भाजून झाल्यानंतर गॅस कमी ठेवायचा आहे आणि तीन चार मिनिटं भाजून झाल्यानंतर यामध्ये मी दोन ते तीन टेबलस्पून इतकं खोबरं किस घातलेलं आहे किंवा पाव कप इतकं खोबरं किस घाला. खोबरं किसाने आपले हे जे मोदक आहे चवीला खूप छान लागतात आणि हे जे सारण आपण तयार करतोय ना तिळगुळाचं त्याला एक चांग-, चांगली चव येते. खोबरं किस घातल्यानंतर परत मी एक मिनिटं छान परतवून घेतलं, छान भाजून घेतलं, म्हणजे खोबरं किस पण चांगलं भाजलं गेलं पाहिजे. त्यानंतर यामध्ये दोन वेलची अशी फोडून घेतली, ती यामध्ये घातली, याचे साल काढून घेतले आणि आणि आता हे तीळ या कढईमध्येच ठेवून मी याला थंड करून घेतलं किंवा तुम्हाला घाई असेल तर तुम्ही एखाद्या ताटामध्ये काढून घ्या आणि याला थंड करून घ्या. थंड करून झाल्यानंतर याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एकदा थोडंसं पल्स मोडवरती बारीक करून झाल्यानंतर यामध्ये गूळ घालायचा आहे. तर मी इथे अर्धा कप इतकं तीळ घेतलेले होते, त्यासाठी पाऊण कप गूळ घेतला. गूळ असा चिरून घेतला म्हणजे तो पटकन बारीक होतो. आणि मिक्सरमध्ये थोडेसे तीळ बारीक करून झाले की त्यानंतर हा गूळ यामध्ये घालायचा आणि परत एक दोनदा फिरवून घ्यायचं. तर हे छान मिक्स होतं, हाताने मिक्स करत बसण्याची गरज नाही. तर आपलं हे सारण याच पद्धतीने मी सगळं करून घेणार आहे. हे बारीक करताना यामध्ये घातलेली वेलची पण छान बारीक होते. तर हे बघा, आपलं हे मोदकाचं मस्त असं तिळगुळाचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण मोदक करायला घेऊ. तर हे भिजवलेलं पीठ आहे, त्याला छान पंधरा वीस मिनिटाचा रेस्ट झालेला आहे. याला परत एकदा छान एकजीव करून मळून घेऊ. थोडंसं तेल लावून मी याला मळून घेते आणि याचे असे मोठे गोळे तयार करायचे आहे आणि अशी मोठी पोळी लाटून घ्यायची आहे किंवा तुम्ही छोटे छोटे गोळे करून एकसारखे असे पुऱ्या पण लाटून घेऊ शकता मोदक करण्यासाठी. तर मी काय करते, हे सगळे मोदक एकसारखे एका आकाराचे दिसावे म्हणून मी एक मोठी पोळी लाटते आणि याला या वाटीच्या सहाय्याने असे कट करून घेते. तुमच्याकडे मोठं कटर वगैरे असेल ना, गोल आकाराचं वगैरे, तर त्या त्याने हे कट करून घ्यायचं आहे. म्हणजे एकसारख्या आकाराचे हे सगळे पुऱ्या तयार होतात. आणि आता याचे मोदक तयार करून घ्यायचे. मोदक करताना जसं मी इथे दाखवत आहे अगदी त्या पद्धतीने करायचं. चिमटीमध्ये पकडून असं त्याला बंद करायचं आणि अर्धवट मोदक झाला की त्यानंतर सारण भरून बाकीचा पूर्ण मोदक तयार करून घ्यायचा आणि त्याला बंद करून घ्यायचं. तर आहे ना सोपं. परत एक मोदक तयार करून दाखवते आणि याच पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेते. चला तर अर्धे मोदक तयार करून झालेले आहे. इथे मी तेल तापवायला ठेवलं होतं आणि आता हे मोदक तळून घेऊ. तर एका वेळेस सहा ते सात इतके मोदक बसत आहेत, तर मी तेवढेच तळून घेते आणि परत याच पद्धतीने दुसरी बॅच तळून घेईल. तळताना गॅस मीडियम ठेवायचा आणि तेल पण छान मीडियम गरम असावं, खूप थंड नको, खूप गरम नको. आणि मीडियम गरम तेलामध्येच मीडियम गॅसवरती हे सगळे मोदक छान सतत हलवत तळून घेऊ. तर हे बघा किती सुंदर रंग आला आहे. या रंगावरती सगळे मोदक तळून घ्यायचे आहे आणि एक मोदक थोडासा ना मधून तुटला, म्हणजे तुटला म्हणजे जेव्हा तो तळ तळता तळता तो थोडासा क्रॅक गेला, त्याच्यामुळे त्याचं सगळं सारण थोडंसं बाहेर आलेलं आहे. आणि त्यामुळे जर पहिली पहिल्या बॅचमध्ये जर असं काही झालं ना, तर दुसरी जी बॅच तळली जाते त्यामध्ये ते थोडंसं गोड जे असतं, त्यामध्ये साखर असेल किंवा गूळ असेल तर ते चिटकतं. तर तसंच इथे पण झालं, पण नंतर एकही मोदक तुटला नाही किंवा फाटला नाही, तुम्ही बघू शकता. तर सगळे मोदक छान झालेले आहे. इतक्या प्रमाणामध्ये एकोणवीस ते वीस मोदक तयार होतात, एकवीस नाही झाले. सारण अजून थोडंसं पाहिजे होतं, पीठ तर उरलेलं होतं पण सारण अजून पाहिजे होतं. तर इतक्या प्रमाणात तुमचे सतरा अठरा इतके मोदक तयार होतात. त्या अंदाजाने तुम्ही थोडंसं तिळाचं प्रमाण वाढवू शकता. तर मी तोडून दाखवलं, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी खुसखुशीत आपले हे मोदक तयार झालेले आहे. खूप अप्रतिम हे मोदक तयार होतात, चवीला पण खूप छान लागतात. तिळगुळाचे मोदक किंवा तिळगुळाची करंजी मला पर्सनली खूप आवडते आणि हे तिळगुळाचे मोदक खूप दिवस म्हणजे पंधरा दिवस टिकतात. तुम्ही पंधरा दिवस त्याला एन्जॉय करू शकता. तर आज आहे गणेश चतुर्थी. अंगारक गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि हे मोदक या चतुर्थीला करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसे झाले. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटतो अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.